हवामान खात्याने वर्तवलेल्या अंदाजानुसार गेल्या 5 दिवसापासून आसमानी संकटानं कहर केलेला आहे. मी सध्या Nandurbar शहरात तालुक्यातील Bhamblet परिसरात आहे आणि कापसाचं शेताचं अक्षरशः नुकसान झालेलं आहे. कापूस पूर्णतः भिजलेला आहे, आपण पाहू शकतो. मी त्या शेतात आहे आणि सातत्याने आज सकाळपासून देखील पाऊस जो आहे तो सुरू आहे आणि या सततच्या पावसामुळे मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांचं प्रचंड असं नुकसान झाल्याचं पाहायला मिळतंय. कापूस जो आहे तो तोडणीला आलेला होता, पूर्ण कापूस जो आहे तो भिजलेला आहे. कापूस हा पूर्णतः काळा पडल्याची परिस्थिती आहे. एकंदरीत पहिलेच कापसाला जो आहे तो भाव मिळत नाहीये, तर दुसरीकडे जे स्थानिक व्यापारी ते देखील शेतकऱ्यांकडनं अत्यंत कमी दरात जो आहे तो कापूस खरेदी करतात. अशातच आसमानी संकटानं अक्षरशः शेतकऱ्यांना रडवून सोडल्याची परिस्थिती जी आहे ती सध्या Nandurbar जिल्ह्यात पाहायला मिळते. तर दुसरीकडे CCI केंद्र देखील बंद आहे. दिवाळीनंतर खरं तर CCI केंद्र जे आहे ते जिल्ह्यातले 2 चालू होणार होते, मात्र प्रत्यक्षात ते चालू झाले नसल्यामुळं कापसाला जो आहे तो योग्य भाव मिळत नाहीये. स्थानिक व्यापाऱ्यांकडनं शेतकऱ्यांची लूट केली जाते. तर दुसरीकडे आसमानी संकट, सातत्याने कोसळणाऱ्या पावसामुळे हा कापूस जो आहे तो पूर्णतः आता भिजलेला आहे आणि यात शेतकऱ्यांनी लावलेला खर्च जो आहे तो देखील आता निघणार नसल्याची परिस्थिती आहे. यामुळे शेतकरी पूर्णतः आता हवालदिल झाल्याची परिस्थिती आहे. कापूस पूर्ण भिजलेला आहे, ओला झालेला आहे. दुसरीकडे जे कापसाचे बोंड आहेत ते देखील काळे पडलेले आहेत. अक्षरशः शेतात असलेला कापूस जो आहे तो सडून जात असल्याची परिस्थिती सध्या Nandurbar जिल्ह्यात पाहायला मिळते. तर मायबाप सरकारनं तातडीने शेतकरी बांधवांना आर्थिक मदत करावी, पंचनामे करावे, नुकसान भरपाई मिळवून द्यावी अशी मागणी जी आहे ती शेतकऱ्यांकडून आता व्यक्त करण्यात येत आहे. Sagar Nikwale, Saam TV news, Nandurbar.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TVच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.